स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारासाठी आलेले आमचे सर्व सहकारी आणि आपण खलाटी गावचे सर्व बंधू आणि भगिनी, आज ही एक विचाराची लढाई आहे आणि ही महत्त्वाची लढाई आहे. त्याच्यामध्ये आपण कोण मागं राहता कामा नये. हे एक धर्मयुद्ध असल्यासारखं आहे. जातीयतेच्या नावावर सगळे इथं जत तालुक्यामध्ये धिंगाणा चालू आहे, तो आपल्याला मोडायचा आहे. आपल्याला मानवतेप्रमाणे वागायचं आहे. सगळ्या माणसाला जगण्याचा हक्क आहे, तसं प्रत्येकाला प्रचार करण्याचा हक्क आहे. आज तिथं कोणतरी स्वामी गेले ते वज्राला, तिथं कोणतरी बिळूची लोक दंगा केली. म्हणजे असं एखादे स्वामी महाराज आले की त्यांना बोलू द्यायचं आहे, त्याच्यावर उलटं सुलटं बोलायचं, ते उद्या बातमी येतील व्हॉट्सअपवर, तुम्ही पण अभ्यास करा. असं काही नसते की लोकसभेमध्ये ते विधानसभेमध्ये कुणी उभा राहत आहे आणि कुणी प्रचार करू शकते. त्यामुळे तू का केलास मी का केलास असं न म्हणता लोक निवडून देणारे खंबीर आहेत. कुणाला मतदान करायचं लोकांना चांगलं कळते. गोपीचंद पडळकर आहे, विक्रम सावंत आहेत आणि आमचे तम्मनगौडा रवी आहेत. गोपीचंद पडळकर आल्यामुळे जातीवाद वाढलाय, लक्षात ठेवा. आणि विक्रम सावंतामुळे त्यांनी काही काम केलं होतं, निष्क्रिय आमदार आहेत. एकदा नव्याने संधी आपल्याला तम्मनगौडा रवीला द्यायची आहे, जेणेकरून एक सुशिक्षित तरुण माणूस तुमच्यासमोर उभा केलेला आहे, त्याला तुम्ही आशीर्वाद द्या. खलाटीच्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये आता उद्या परवा दिवशी अजून 2 दिवसाचा दौरा आहे. खरं म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्या घराण्याला पहिल्यापासून आहे, असं काय नाही की नवीन आहे असं. त्यांचे घराणा सावकार म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे आपणही त्या निवडणुकीमध्ये लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या टेबलच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद तुमचा आशीर्वाद असावा अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.